नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलोय कॅलेंडर भाग चार. आजचा आपण प्रश्न बघू काय आहे, त्याला कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं हे पण सांगेल. बघा लक्ष द्या इकडं. रमेशचा जन्म पाच मे दोन हजार एक रोजी शनिवारी झाला, तर त्याचा चौथा वाढदिवस कोणत्या वारी येईल? हा प्रश्न कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचा ते सांगतो. बघा इकडे लक्ष द्या. पाच मे दोन हजार एकवीस रोजी म्हणजे इथं तारीख जी दिली आहे ती लिहून घ्या. पाच मे दोन हजार एकवीस रोजी वार कोणता दिलेला आहे आपल्याला? शनिवार. तिथे मी शनिवार लिहिलेले आहे. एक लक्षात घ्या, जर साधा वर्ष असेल तर आपण एक दिवसांनी पुढे जातो आणि लीप वर्ष असेल तर दोन दिवसांनी पुढे जातो. तर ते कशा पद्धतीने ते बघू आपण. बघा दोन हजार एक ला शनिवार होता, ते इथं साधा वर्ष दोन हजार दोन दिले आहे, तर आपण एक दिवसाने पुढे जाऊ. शनिवार नंतर काय येईल तुमचा? रविवार. रविवार नंतर काय येईल तुमचा? सोमवार. सोमवार नंतर काय येईल तुमचा? मंगळवार. परंतु इथं थांबा, कारण का हा तुमचा लीप वर्ष दिला गेला आहे. काय दिला आहे? लीप वर्ष. तर दोन हजार चार जर लीप वर्ष असेल आणि जर मंगळवार येत असेल तर एक दिवस सोडून म्हणजे याच्या पुढच्या दिवस काय येणार आहे तुमचा? बुधवार. बुधवार आपण काय करू? ड्रॉप करू, कारण की दोन दिवसांनी पुढे जावं लागतं. तर मग बुधवार नंतर काय येईल तुमचा? गुरुवार. म्हणजे दोन हजार पाच ला, म्हणजे सेम तारीख राहणार आहे डेट ऑफ बर्थची, पाच मे दोन हजार पाच ला कोणता वार येईल तुमचा? गुरुवार. ही लॉंग पद्धत झाली. तुम्हाला याची शॉर्टकट पद्धत पण सांगतो. बघा काय करायचं. जो वर्ष दिला आहे तुमचा पाच मे दोन हजार एक दिला गेला आहे. एवढं बघायचं की वाढदिवस कितवा दिला गेलाय. वाढदिवस दिला आहे तुम्हाला चौथा, तर या दोन हजार एक मध्ये चार ऍड करायचे. किती ऍड करायचे? चार. जेवढा वाढदिवस असेल तेवढे प्लस करा. दोन हजार एक आणि चार म्हणजे किती होईल? दोन हजार पाच. एक लक्षात घ्या. याच्यानंतर काय करा, जो तुम्हाला चौथा वाढदिवस दिला असेल तो सेम लिहायचं चार. इथून पण तुम्ही काढलं तरी चालतं. त्यानंतर काय करायचं, दोन हजार एक ते दोन हजार पाच मध्ये किती लीप वर्ष आले ते चेक करा. तर मला सांगा दोन हजार एक ते दोन हजार पाच मध्ये एक लीप वर्ष भेटेल आणि तो कोणता भेटणार आहे आपल्याला? दोन हजार चार. म्हणजे लीप वर्ष किती भेटला? एक. ते या चार मध्ये एक ऍड करून टाकू आपण, म्हणजे तो प्लस करा. चार आणि एक किती झाले? पाच. इथं बघून घ्यायचं वार काय दिलाय तुम्हाला? शनिवार. म्हणजे शनिवार पासून तुम्हाला किती दिवस पुढे जायचंय? पाच दिवस. तर बघून घ्या, शनिवार नंतर रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. म्हणजे तुम्हाला गुरुवार बरोबर भेटून जाईल. म्हणजे तुम्ही या पद्धतीने short tricks ने पण हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. Thank you आणि धन्यवाद.